पुणे हे सांस्कृतिक शहर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, पण गेल्या काही वर्षांपासून येथील तरुण पिढी व्यसनाच्या चक्रात अडकली आहे. पुण्यात नुकतंच चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलंय. त्यानंतर तरुणाई कशी ड्रग्जच्या व इतर व्यसनाच्या आहारी गेली आहे हे मुळशी पॅटर्न चित्रपटातील पिट्याभाई फेम अभिनेता रमेश परदेशी यानं समोर आणलंय. पुण्यातील एका टेकडीवर दोन महाविद्यालयीन तरुणी या मद्यधुंद व नशेत आढळून आल्या. परदेशी याने इतरांच्या मदतीनं या तरुणींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. परंतु पुण्यात उपलब्ध होत असलेल्या नशेच्या वस्तूंमुळे रमेश परदेशी उद्विग्न झाला आहे. पिट्याभाईने फेसबुक लाईव्ह करत याची माहिती समोर आणली.
नमस्कार. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात
Black t-shirt and black pant.
तो हे दिसतंय इकडं.
You are recording your life. I can see.
मी आत्ता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत, बहुतेक सातारच्या आहेत, माहीत नाही, लॉ शिकतात असं कळलं. ए आर आय टेकडीवरती आत्ता ह्या दोघी बियर, दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या. आता हे तरुण आहेत इथं दोघं जण, त्यांना गाडीवरती घेऊन आले. हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता की ह्यांची जी अवस्था आहे, म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की ह्यांची अवस्था काय आहे. अकरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत ह्या, तुम्ही हे पाहू शकता. तर दुसरीला तर शुद्धच नाहीये,
Hold my hand for a minute.
हे दुसरीला तर शुद्ध नाहीये, तुम्ही पाहताय. तर मी यांना दवाखान्यात आम्ही घेऊन तर चाललोय, त्यांना पोहोचवतो, परंतु याविषयीच मला खरं तर गेली दोन तीन दिवस बोलायचं होतं की ड्रग्ज हे आत्ता आपलं आपल्या शहराकडे लक्ष आहे का? हां, हे काय चाललंय बघा तुम्ही, हे बघा, ही अवस्था आहे आत्ताच्या तरुण पिढीची.
एक सेकंड.
आणि इथं आत्ता सगळे ऑटो मागवली का बाळा तिने? आणि तुम्ही बघू शकता की आता टेकडी जिथं आम्ही व्यायामाला येतो सगळे वर्षानुवर्ष इथं लोक, याच टेकडीवरती ही लहान लहान मुलं इतके इझी अवेलेबल पैसा असतो, पैसा मिळतो आणि त्यातून येऊन इथं नशा करतात. आता जीवाचं जर यांच्या काही बरं वाईट झालं तर यांच्या आईबापांनी कोणाकडे बघायचं? आणि आईबाप आपल्या मुलांकडे लेकरांकडे लक्ष देतात की नाही या सगळ्यामध्ये? हा, तुम्ही पाहताय यांची अवस्था इतकी वाईट आहे. बरं, ही जनरेशन आहे आपली आत्ताची, जी आपण याला आपण ज्याला खिशात पैसे द्यायचे आणि आईबापाच्या जीवावरती शिकायला यायचं शहरात, दुसऱ्या शहरात नाही इथं पुण्यात यायचं आणि आपल्याला मोकळा वेळ मिळतो म्हणून प्रचंड हे धंदे करायचे.
आम्हाला पण घेताय तुम्ही.
हिच्या एवढीच माझ्या घरात मुलगी आहे स्वतःची, म्हणजे मलाही एक पालक आहे, त्यामुळे मलाही घाबरायला होतं हे असं सगळं बघून की उद्या आपल्या घरातल्या लेकरांनी हे केलं तर आपण कोणाच्या तोंडाकडे बघायचं. खरं तर प्रत्येक पुणेकरांनी या सगळ्यावरती आत्ता प्रचंड लक्ष देण्याची गरज आहे. खूप सिरियस विषय आहे हा. चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज पुण्यात सापडतंय.
अरे सरक रे बाजूला, आडवी पाड तिला डायरेक्ट.
शहरामध्ये शिकण्यासाठी हजारो लाखो मुलं मुली बाहेरून येत आहेत.
मन्या, ते लाईव्ह आहे, आडवी पाड तिला, साईड लाव.
रात्री अपरात्री पब्स पब्स हळू बोल ग बाळा तू, पब्सवरती डिस्कोमध्ये सर्रास ड्रग्ज घेतात, ड्रग्ज घेऊन पडतात. हे पहा, ड्रग्ज घेऊन पडतात आणि आईबाप आपले काहीही यांना बघत नाही.
बघितलं आम्ही, बघितलं आम्ही ती स्वतः बोलती.
तर आता खरं तर याच्यावरती विचार करण्याची गरज आहे.
बघितलं पण आणि ती स्वतः बोलती.
काय करू शकतो आपण?
इथं कुठं?
नशेचं माहेर घर होतंय का संस्कृतीचं आणि शिक्षाचं पुणे, हे फार सिरियसली विचार करणं गरजेचं आहे की आपण संस्कृतीचं माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर जे पुणे म्हणतो, त्या शिक्षणातही टेकड्या जिथं लोक आपलं शरीर सांभाळण्यासाठी व्यायाम करायला येतात, त्या ठिकाणी आज ही तरुण मुलं मुली आपल्या आईबापांना माहीत नसतं, त्या पालकांना माहीत नसतं, अशा अवस्थेत येऊन इथं ड्रग्ज घेतात. ह्यांच्या तोंडातून फेस येतोय आणि आता तुम्ही बघू शकता की ह्यांची ही अवस्था आहे. त्याच्यामुळं आपण एक पालक, एक सजग नागरिक, एक आईबाप, कुणाच्या तरी भाऊ बहीण म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत की नाही सिरियसली, की पुण्यासारख्या ठिकाणी साडेचार हजार कोटीचा ड्रग्ज सापडून कुठल्याही पुणेकर नागरिकांनी त्याच्यावर साधी प्रतिक्रिया सुद्धा नोंदवलेली नाहीये. मागे ललित पाटील सापडला, त्याच्यानंतर आता हे, त्याचा प्रत्येकाने फक्त राजकारणासाठी म्हणूनच उपयोग केला. पण येणारी ही पिढी आणि आत्ताची असलेली ही पिढी पूर्ण बरबाद होतीये, बरबाद होती. ह्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे की नाही, आपण काही सिरियस करणार आहोत की नाही याच्यावरती. मला वाटतं हा सगळ्यांनीच, संपूर्ण पुणेकरांनी विचार करण्याचा मुद्दा आहे. आणि जर आत्ता आपण नाही विचार केला तर आपल्या पुण्याचा जो काय उडता पंजाब, ड्रग्सचं माहेरघर होण्यासाठी वेळ लागणार नाही. तरुण पिढी ही अकरावी बारावी शिकणाऱ्या मुलं मुली आहेत आणि ह्यांच्याच बरोबरीने शाळेत शिकणारी आठवी नववी दहावीतली जी मुलं आहेत ही मुलं देखील आज पानपट्ट्यांमध्ये सर्रास ड्रग्ज, गांजा, चरस इझिली अवेलेबल होतं. मी माझ्या लाईव्हच्या माध्यमांना खरं तर मी पळत होतो, यांना घेऊन आलो तिथून आणि त्याच्यानंतर घेऊन आल्यानंतर मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं वाटलं म्हणून मी पोहोचवतो. आता यांना हॉस्पिटलमध्ये तर घेऊन चाललो, त्यांच्या बाकीच्या मित्रांना बोलवून घेतलं आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जातोच आहोत आम्ही. होपफुली त्यांना काही होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेऊच. पण आपण आपल्या शहराकडं, आपल्या पुणे शहराकडं लक्ष देणार आहोत का? आज टेकडीवरती थोडी कुठेतरी कोपऱ्यात बसायची जागा आहे म्हणून हे इथं उद्योग करतात. हे रोज रात्री असेच नळस्टॉपच्या चौकारात बुधवारी शनिवारी रात्री हजारो जण जमलेले असतात. कुठल्या कुठल्या पब्स आणि डिस्कोमधनं आलेले असतात, ड्रग्ज घेतलेले असतात, दारू पिलेले असतात, बियर पिलेले असतील. पुण्याच्या संस्कृतीचं वाटोळं वाटोळं चालवलंय सगळ्यांनी. शिक्षणासाठी म्हणून इथं यायचं आणि शिक्षणासाठी इथं येऊन आणि शिक्षणासाठी येऊन करून हे सगळं थांबवायचं नाही. आता हे थांबवायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. हां, तेवढंच बघा आणि पुणेकर म्हणून आता तरी जागरूक व्हा.
पण त्यानंतर काही वेळात तो व्हिडिओ त्यानं हटवला. त्यानंतर पुन्हा पिट्या भाईने लाईव्ह येऊन त्याबद्दल नेमकं काय सांगितलंय पहा.
<clears throat> नमस्कार. खरं परत लाईव्ह येण्याचं कारण हे की मगाशी मी लाईव्ह येऊन एक घटना सगळ्यांना दाखवली होती, म्हणजे टेकडीवर जी घडली ती, आणि कारण त्या घटनेचं गांभीर्य खरंच खूप मोठं होतं, त्यामुळं मला असं वाटलं त्यावेळेला की ती दाखवली पाहिजे, ती तुमच्यापर्यंत आली पाहिजे, म्हणून तिथं मी खरं तर तो व्हिडिओ केला. पण तो व्हिडिओ करण्यामागचा हेतूही हा होता की इतक्या लहान वयात असं काहीतरी घडतंय, अशा जागी घडतंय. आज त्या मुली तिथं होत्या, त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या, मी तिथून उचलून आणलं त्यांना. नंतर मग खरं तर त्या तिथंच राहिल्या असत्या तर अंधार झाल्यानंतर तिकडे कोणी जात नाही, काही होऊ शकलं असतं. खरं तर हा हेतू त्याच्या मागचा होता की आणि ही परिस्थिती काय हे दाखवण्याचा. पण मी आता ह्या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या ज्या पोर्टल्स आहेत, आपले वेब पोर्टल्स आणि न्यूजवाल्यांना खरं तर विनंती करीन की मी तो व्हिडिओ माझ्या ह्याच्यावरतून माझ्या अकाउंटवरनं डिलीट केला आहे. त्याचं कारण असं आहे की त्या मुली आहेत, आणि त्यांचं उद्या शैक्षणिक किंवा बाकीचं कुठलंही नुकसान होऊ नये हा त्याच्या मागचा माझा स्वच्छ आणि साधा हेतू. कारण काय आहे, जेव्हा ते मी केलं तेव्हा ती गरज होती आणि ते योग्य पद्धतीने खरं लोकांपर्यंत पोहोचावं अशी माझी पूर्ण इच्छा होती. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला मी आत्ता आत्ताही इथे हॉस्पिटलमध्ये आहे. मी त्या मुलींना तिथून दोन लोकांची साथ घेऊन तिथून टू व्हीलरवर कसं बसं आणलं आणि माझे एक सहकारी आहेत अभयसिंह धाडवे पाटील, त्यांची गाडी होती, त्या गाडीमध्ये त्यांना घालून हॉस्पिटलला घेऊन गेलो. पहिले एका त्या हॉस्पिटलला त्यांच्यावरती प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांची आत्ता कंडिशन जरा फार बरी नाही आहे, यांना I C यूला शिफ्ट करायला लागेल. म्हणून त्यांना घेऊन मी वेगळ्या हॉस्पिटलला कार्डियाक ॲम्ब्युलन्स घेऊन त्यांना एका वेगळ्या हॉस्पिटलला घेऊन आलो. आता त्या दोन्हीही मुली व्यवस्थित आहेत, सुखरूप आहेत, स्टेबल आहेत. त्यातली एकीची अवस्था थोडीशी त्यावेळेला बेशुद्ध असल्या कारणाने गंभीर होती, पण त्या आता दोघीही व्यवस्थित आहेत. त्यांच्या एकीचे पालक पण इथं आलेले आहेत आणि कोणी तर त्यामुळं आता माझा या वेब पोर्टल्सला एक विनंती आहे की मित्रांनो, तुम्ही याची न्यूज शंभर टक्के करा, शंभर टक्के ना एक लाख टक्के न्यूज करा, पण तो व्हिडिओज प्लीज वापरू नका. कारण नशेचं विदारक दृश्य आणि या पुणे शहरात वाढत असलेलं हे नशेचं प्रमाण शंभर टक्के तुम्ही दाखवा, माझाही हेतू तोच आहे. कारण आज ज्या त्या मुली ज्या वयाच्या आहेत त्याच वयाची मुलगी माझीही माझ्या घरात आहे आणि मी त्या मुलींमध्ये स्वतःच्या मुलीला बघत होतो. म्हणजे आत्तापर्यंत मला इतक्या जणांचे फोन आलेत, इतक्या जणांचे फोन आलेत, फार कौतुकाचे फोन आलेत, अरे तू फार भारी केलं, तू हे केलं, तेव्हा केलं. मला या कौतुकाची गरज नाही आणि मी हे कौतुक करून घेण्यासाठी हे केलं नाही, मी माझी जबाबदारी म्हणून ते केलं. आणि मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतं मित्रांनो की त्या टेकडीवर आज शनिवारचा दिवस असताना चारशे पाचशे लोक तिथं येतात. ज्या वेळेला मी त्यांना कसं बसं टू व्हीलरवरनं माझ्याबरोबरचे सहकारी दोघं जण होते, ते बिचारे मला सापडलेले घेऊन येत होतो. एक दोन महिला आणि एक फॅमिली जर का सोडली तर बाकी कुणीही हात लावायला देखील तयार नव्हतं. मी जीव तोडून सांगत होता, अरे इथं टेकडी आहे, रेंज नाही येते, रिक्षा मागवा, रिक्षा बोलवून घ्या. कुणीही ते त्रास घेतला नाही करण्याचा, सगळे फक्त मजा बघत होते. मग मी त्या धाडवे पाटील नेमके आमचे तिथं पारावर बसले होते, त्यांची गाडी त्यांनी पाठवली आणि पटकन त्यांना हॉस्पिटलला घेऊन आलो. म्हणून आत्ता निव्वळ त्या एका गोष्टीमुळं त्या दोन्ही मुलींचे प्राण वाचलेत. मित्रांनो, आणि त्यामुळं माझे ते वेब पोर्टल्स आणि ज्याला यांना विनंती आहे की तुम्ही शंभर टक्के ही बातमी लावा, पण ते व्हिडिओज आणि त्यांचं हे करू नका. माझ्याकडनं मला ते दाखवावं वाटलं म्हणून त्यावेळेला त्या कदाचित भावनाच्या भरात असेल किंवा मी ते लाईव्ह केलं. खरं माझी ती चूक होती का बरोबर होतं मला माहिती नाही, पण ते मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळे ते दाखवलं. पण माझा हेतू त्याच्या मागचा हा नव्हता. त्यामुळे त्या मुलींना बिचाऱ्या कुठलाही त्या शिकणाऱ्या आहेत त्यांना त्रास होऊ नये, त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात बाकीच्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये, हा माझा स्वच्छ हेतू आहे. सो मी सर्व न्यूजवाल्यांना आणि सर्व पोर्टलला हात जोडून विनंती करीन की प्लीज तुम्ही नक्की लावा बातमी, जोरदार बातमी लावा, ड्रगविषयी रान उठवा, फक्त ते व्हिडिओ वापरू नका, वापरलं तर ते ब्लर करा, चेहरे नाही दिसणार याची काळजी घ्या. आता <clears throat> मुद्द्यावर येतो. खरं तर मी आता हॉस्पिटलमध्येच उभा आहे. तर मुद्द्यावर येतो की मी मगाशी जे बोललो तेच, की साडेचार हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज पुण्यामध्ये सापडलेत. त्याच्या आधी ते ललित पाटील किंवा काय जे काय असेल ते साडेचार हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज सापडलेत, फक्त सापडलेत म्हणजे डिस्ट्रीब्यूट किती झाले असतील याचा काही विचार आहे. आणि जे मागाशी लाईव्हमध्ये बोललो तेच की आपल्या इथे पुणे शहर, खरं तर या शहराची परिस्थिती आता मुंबईसारखी बिकट झाली आहे. खूप लोक, खूप लोक, शिक्षणाचं माहेरघर, उत्तम शिक्षण, भारी शिक्षण, एज्युकेशन सगळं मिळतं इथं, म्हणून हजारो लाखो विद्यार्थी आज परराज्यातून इतर गावांमधून इथं शिकण्यासाठी येतात. खरं माझं एकच म्हणणं आहे की मित्रांनो, तर शिक्षण करा आणि आईबापांनी पण ती जबाबदारी आता घेतली पाहिजे की आपण लेकरांना आपल्या इतक्या लांब पाठवतो तर ते बिचारे काय करतात. ठीक आहे, ते तुमच्या हातात नक्कीच नाहीये, पण याची काळजी तर नक्की घेतली पाहिजे असं मला वाटतं. लेकरं आहेत हो ही लहान लहान, बरं ही आता कॉलेजमधली आहेत, हे सज्ञान आहेत. अजून ह्याच्या पुढची भयानक परिस्थिती सांगतो. माझ्या आत्ता चर्चा करताना मला बहिणीचा मागाशी फोन आला, म्हणली भैया तुला माहिती आहे का, म्हणली माझा भाचा आहे, त्याच्या शाळेमध्ये आत्ता काही एक महिना दीड महिन्यांपूर्वी आठवी नववीच्या मुलांच्या दप्तरात आणि कंपास पेटीमध्ये गांजा सापडला. म्हणलं अरे हे कसं काय? ते म्हणले अरे हो, तिथं कुठेतरी दोन तीन पानपट्ट्या आहेत आणि अशा अशा ठिकाणी मिळतं. आणि या मुलांना जे काही आपण आता देतो पैसे किंवा काय, तर ती मुलं खायलाच खर्च करतात का अशा ठिकाणी खर्च करतात, तर हे आपण खरं बघायला हवं. वेळोवेळी खरं त्यांची दप्तर, त्यांचे कंपास पेट्या चेक करा. जशी मुलं सज्ञान होतील तसं त्यांना सांगा, मित्र बाळांनो हे चांगलं नाही, हे नका करू. मला आत्ता म्हणजे आता खरं सांगतो तुम्हाला, वाईट याचं वाटतंय की या मुली जिथं होत्या जर तिथून माझ्यासारखा माणूस नसता गेला आणि उद्या अंधार होऊन त्या तिथंच असत्या तर काय घडू शकलं असतं त्यांच्याबद्दल. म्हणजे मी खरं सांगतो तुम्हाला की मला त्या मुलींमध्ये स्वतःची मुलगी दिसली. हे नाही व्हायला पाहिजे. ती टेकडी आहे, तिथं आपण शरीराची साधना करण्यासाठी, शरीर सांभाळण्यासाठी जातो आणि तिथं अशा प्रकारचं कोणी जर येऊन करत असेल तर आपण खूप लक्ष दिलं पाहिजे. आणि मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शहरातल्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाला, पुण्यात राहणाऱ्या मी आव्हान करीन की मित्रांनो, आपलं आपल्या शहराकडे लक्ष आहे का? आणि नसेल तर द्या. दर बुधवारी, शुक्रवारी, शनिवारी रात्री हे जे नळस्टॉपच्या चौकात हजारो जणांची गर्दी होते, छोटे छोटे कपडे घालून पब डिस्कोमधून येतात, पूर्ण सगळे व्यसन, पूर्ण लस असतात पिलेले. हे बघा, तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणायची का तर अशातला काही भाग नाही, पण प्रत्येक गोष्ट करायला आणि करण्यासाठी ती एक मर्यादा असावी लागते. ती मर्यादा शंभर टक्के पाळली गेली पाहिजे, नाहीतर ह्या सुसंस्कृत शहराचं असंस्कृत शहर ऑलरेडी होत चाललंय. कालांतराने हे फुटेल आणि पुणे हे संस्कृतीचं माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर, अजून कशा कशाचं माहेरघर न राहता हे ड्रग्ज आणि असल्या अंमली पदार्थांचा आगार व्हायला नको. मला खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आठवती, मी दहावी नववीत असेल त्यावेळेला हे ड्रग्ज प्रकरण काहीतरी भारतात नवीन आलं होतं, तेव्हा कसोटी नावाची एक सिरियल लागायची अवेअरनेससाठी. आता हे अवेअरनेस वगैरे खरं खूप मोठ्या गोष्टी आहेत मी बोलतोय ते, पण आपण याच्यासाठी प्लीज जागरूक राहिलं पाहिजे. मी पालकांना विनंती करीन, आपल्या मुलगा मुलगी काय करतो, कुठं जातो, कधी येतो, कोणाबरोबर असतो, त्याच्याकडे काय असतं, किती पैसे देतो, त्याच्या त्यांनी काय केलंय, त्याच्यावरच खर्च करतो का, ह्याची प्लीज काळजी घ्या. आज ही दोन लेकरं तिथं होती, त्यांना मी माझ्याबरोबर ते दोन चार सहकारी होते, त्यांना आज आपण इथं आणू शकलो, त्यांना वाचवू शकलो. म्हणजे ती दुसरी मुलगी तर शुद्धीत नव्हती, ती बिचारी आता म्हणजे आता ती आत्ता आत्ता थोडी बोलली I C यूतनं, मी तिच्याशी बोलल्यानंतर आत्ता बाहेर आलो आणि मला आत्ता कुठं असं जीवाला थोडंसं बरं वाटलंय, कारण मी साडेसहा वाजल्यापासून मी त्यांच्याच बरोबर आहे. एक हॉस्पिटल ते दुसरं हॉस्पिटल करणं, मग माझ्याबरोबर बरं कोणीतरी एक तिथलं एक सज्ञान कोणीतरी नागरिक होते, त्यांनी पोलीस यंत्रणेला ऑलरेडी कळवलेलं होतं, त्या पोलीस यंत्रणा तिथं आली, ते त्यांचं काम करतील, त्याच्याशी काय माझं हे नाही. <clears throat> पण मी तो व्हिडिओ लाईव्ह केला होता आणि ती परिस्थिती, तो विदारक दृश्य, ते सत्य तुमच्या समोर आणलं होतं. मला सांगण्यामागचा हेतू हाच आहे की कुणीही त्याचा दुरुपयोग करू नका, तुम्ही बातम्या चालवा, पण त्यांची काळजी घ्या, त्यांचं नुकसान होणार नाही याची प्लीज काळजी घ्या.
आता <clears throat> आणि ड्रग्ज या विषयावरती खरंच जरा सिरियसली बघा. ड्रग्ज म्हणजे ड्रग्ज फक्त नसतं, तर चरस, गांजा, आणखी काय काय जे काय गोष्टी असतील त्या खूप गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आणि कितीही तुमच्या मुलांनी हट्ट केला आणि कितीही चिडले तरीही तुम्ही मागे हटू नका. शेवटी पालक आहोत आपण, आपल्याला त्यांचं भवितव्य महत्त्वाचं आहे, आपल्याला ते करणंच करणं आहे. त्यामुळे चेक करा. आणि पुण्याची संस्कृती बिघडवायला ही जी सगळ्या बिघडवणारी गोष्टी चालू आहेत इथं, आता मी इतक्या मोठ्या प्रमाणावरती बोलायला जाणार नाही तिकडं की ते सगळं ते बंद करा, हे करा, ते करा, ते ते कोणाच्याच हातात नाही, ते माझ्याही हातात नाही आहे. मी एक सामान्य नागरिक म्हणून एवढंच सांगू शकतो की माझ्या आसपास काय घडतंय तेवढं मी लक्ष ठेवीन आणि तिथं घडणार नाही याची नक्की काळजी घेईन. असं प्रत्येकाने ही जरी जबाबदारी स्वीकारली तरी खूप गोष्टी होतील. आणि ह्या ज्या सगळ्या लेट नाईट पार्टीज आहेत, म्हणजेच ते व्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येक वेळेला व्यसन करूनच साजरं केलं जातं असं का? का दुसऱ्या नाही आहेत का गोष्टी? मजा करण्याची दुसरी साधनं नाही आहे का? सिनेमाला जा, जेवा पाहिजे ते खा, धमाल करा. आणि आता व्यसन करायची जागा कुठं? तर ह्या अशा आड राहत ना जिथं माणसं भटकत नाही त्या टेकडी बिकडीवरती जाऊन. नाही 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 असं नका रे. मुलं असती तर एक वेळ ठीक आहे, म्हणजे काही नाही. अहो मुली, पुढची जबाबदारी कोणाची? कोणाचीच नाही, लक्षात ठेवा, आपली. आणि आपली जबाबदारी म्हणून ते वागलं पाहिजे. पुन्हा एकदा या व्हिडिओ करण्यामागचा हेतू तेच आहे, तुम्हाला माहिती देणं होतं की बाबा त्यांचं तिथं काय झालं. तर त्या दोघींना हॉस्पिटलमध्ये आता आहेत, दोघींची तब्येत सुधारती आहे. एक आता एकदमच व्यवस्थित आहे, दुसरी आता व्यवस्थित झाली आहे, आता बोलायला लागली आहे. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. आणि संपूर्ण न्यूज आणि वेब पोर्टलला हे करेन की तुम्ही ड्रग्ज विरोधात पूर्ण रान पेटवा, पर राडा करून टाका सगळीकडे न्यूजचं. फक्त ते व्हिडिओज त्यांचं हे करू नका, जेणेकरून त्यांचं शैक्षणिक आणि कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची काळजी आपण नक्की घेऊयात. मला खूप जणांचे मगाशी फोन आलेत, तर ते मी काही कोणावर मेहरबानी नाही केलेली, आपलं कर्तव्य आपण केलंय, आपण ते करतच असतो. पुन्हा एकदा सगळ्यांना <clears throat> ते सांगतो की त्या ठीक आहेत आणि लक्ष द्या, काळजी घ्या, आपल्या आसपास काय चाललंय, कुठं कुठं ही जर का अशी व्यसनाची जागा असेल, आता ते यंत्रणेला तुम्ही परत त्याच्यावरती जाऊ नका, पोलीस यंत्रणेला माहिती असतं, मग ते काय करत नाही, ते काही करू नको नऊ देत, आपण करू. आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत हा विषय आणि प्रत्येकाने आपल्या घरापर्यंत येण्याची वाट बघू नका बरं का, कधीही येऊ शकतो. हा हा विषय आपल्या हातात घ्या, कॉमन मॅनच्या हातात घ्या. मला जिथं दिसेल ना मी तिथं टोकी नाही, हे करू नको रे, इथं विकू नको रे. एकाने सांगायला सुरुवात करा मित्रांनो, एक सांगत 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 ते हजारोंपर्यंत जाईल. आणि या पुणे शहराला आपण बर्बाद होण्यापासून वाचूयात. ही सुरुवात आहे. ही सुरुवात आज आत्ता मी केली आहे, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी मिळून करा आणि आपल्या या सुसंस्कृत शहराला, विद्येच्या माहेरघराला बदनाम होण्यापासून वाचू आणि ड्रग्ज असले अंमली पदार्थ या सगळ्यांपासून लांब ठेवूयात. धन्यवाद. शुभरात्री. सगळ्यांनी काळजी घ्या आणि लक्ष ठेवा. आपलं आपल्या शहराकडं लक्ष असू द्यात.